सभापती महोदय, हा अतिशय गंभीर प्रश्न शहरी भागांमध्ये तयार होत चाललेला आहे आणि तो म्हणजे मॉल्स आणि शोरूम्स यांना मोठ्या प्रमाणात आग लागण्याबाबत हा विषय. गेल्या काळामध्ये दहा बारा मॉल्सला शॉर्ट सर्किट असेल किंवा विविध फायर फायटिंग मेकॅनिझम त्यांच्याकडे नसल्यामुळे या आगी लागत चाललेल्या आहे. आणि ज्या प्रकारचं मटेरियल वापरलं जातं, काच काचेच्या मोठ्या प्रमाणात वापर केला जातो की ज्याच्यामुळे हीट निर्माण होते. परंतु महत्त्वाचा प्रश्न जो आहे की फायर ऑडिट यांचं रेग्युलरली होत नाही आणि फायर ऑडिट झालं तरी ते कशा पद्धतीने केलं जातं, त्यांच्या स्वतःकडे कोणत्या अशा फायर फायटिंग इक्विपमेंट्स आहे किंवा त्याचं काही ट्रेनिंग आहे का, मॉक ड्रिल आहे का, अशा अनेक प्रश्नांचं उत्तरं आपल्याला इथे मिळणार नाहीत. कारण जेव्हा फायर एनओसी दिली जाते ती फायर एनओसी देत मुळातची चेकलिस्ट फॉलो होते की नाही, आणि या सगळ्या आगींच्या मागे एकच कारण आहे ते म्हणजे की फायर डिपार्टमेंटनी, अग्निशमन दलानी व्यवस्थित तपासण्या नाही केल्या आहेत आणि त्यामुळे या आगी लागलेल्या आहेत. तर याच्यामध्ये नवीन आपण काही नियम आणणार का? दोन हजार सहाचा नियम आहे, परंतु तो नियमच जर का पाळला जात नसेल तर मग अशाच या आगी लागत राहणार. अनेक मॉल बंद आहे, लोकांचं नुकसान होत आहे. एखादे म्हणजे फायर डिपार्टमेंटच्या चुकीमुळे, माझा थेट आरोप फायर डिपार्टमेंटवर आहे, कारण अनेकदा आम्ही सुद्धा तक्रारी करतो, ती अग्निशमन दलाची गाडी येण्यासाठी जागा नाही, तिकडे त्या बिल्डिंगला सीसी दिली जाते, ऑक्युपेशन सर्टिफिकेट आहे पुढे आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फायर डिपार्टमेंटचं सर्टिफिकेट हे मॅनिप्युलेट केलं जातं, हे मिळवलं जातं वेगवेगळ्या मार्गाने, ते काही इथे स्पष्ट करण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे तो विषय. परंतु फायर डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांसोबत बसून याबद्दल काही आपण बैठक घेणार का, याच्याबद्दल काहीतरी स्ट्रिक्ट त्यांच्यावर ऍक्शन आपण घेणार का, हा माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मुंबईच्या आणि राज्यातील मॉलच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. लिंक स्क्वेअर मॉलला एकोणतीस चार दोन हजार पंचवीसला जी भीषण आग लागली त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही, पण मालमत्तेचं नुकसान झालं. पण एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की फायर ऑडिट व्यवस्थितरित्या न झाल्यामुळे ती आग लागली होती, निष्कर्षामध्ये नमूद झालं. मॉल किंवा इतर बांधकामासाठी आपण ज्या एनओसीज देतो त्याच्यामध्ये मालकी हक्क आहे का आपण बघतो, नकाशे आपण बघतो, अग्निशमन अधिकाऱ्याची एनओसी आपण बघतो आणि इतर संबंधित जे विभाग आहेत त्यांच्या देखील एनओसी बघतो. पण या मुंबईतली दोन तीन उदाहरणं अशी आहेत. भांडुपला ड्रीम मॉलला आग लागली, पहिली आग लागली पंचवीस तीन दोन हजार एकवीसला, दुसरी आग लागली एकोणतीस अकरा दोन हजार एकवीसला, तिसरी आग लागली चार तीन दोन हजार बावीसला, चौथी आग लागली सात आठ दोन हजार तेवीसला आणि पाचवी आग लागली सत्तावीस सहा दोन हजार चोवीसला आणि आता तो मॉल बंद आहे. पण ह्या आगीचं कारण विचारल्यानंतर अधिकाऱ्यांनी स्पष्ट पद्धतीनं असं सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कुठेही सेफ्टी फीचर्स जी आहेत ती अग्निशमन दलाची वापरलेली नव्हती, त्याच्यामध्ये नियोजन नव्हतं आणि म्हणून एक मुंबई महानगरपालिकेनं आयुक्तांनी एक ड्राईव्ह घेतला की मुंबईमध्ये जे मॉल आहेत त्यांचं नक्की फायर ऑडिट झालंय का, त्यांच्या सगळ्या एन ओ सीज आहेत का, तर तशाच पद्धतीचं ऑडिट या प्रश्नानंतर पूर्ण ज्या अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग महानगरपालिका आहेत अशा पद्धतीचं ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या जातील आणि त्यांना टाइम बाउंड नव्वद दिवस दिले जातील. त्या मॉलचं सगळं ऑडिट करून जर सांगितलेली उपाययोजना मॉलनं केली नाही तर त्या मॉलचं पाणी आणि इलेक्ट्रिसिटी कट करण्याचे देखील निर्देश दिले जातील.
परिणय फुके.
सभापती महोदय, या उत्तरामध्ये काही मॉलचं याच्यात यांनी सांगितलेलं आहे. त्यात भांडूप येथील ड्रीम मॉल आहे, मुंबई सेंट्रल येथील आर्केड सिटी मॉल आहे, विलेपार्ले येथे प्राईम मॉल आहे, वांद्रा येथे लिंक स्क्वेअर मॉल आहे. आणि या चारही मॉलच्या बद्दल ज्यावेळेस माहिती घेतली, मंत्री महोदयांनी सांगितलं की कोणाची जीवितहानी झाली नाही. अकरा लोक या ड्रीम मॉलमध्ये मृत्युमुखी पडले आणि हे ड्रीम मॉल बंद आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे. पण माझा प्रश्न असा आहे की या ज्या मॉलमध्ये जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना आपण काही कंपन्सेशन दिलं काय? दुसरं, हे जे बिल्डरवरती, कारण त्यात त्या रिपोर्टमध्ये ज्या फायर सेफ्टी डिपार्टमेंटचा जो रिपोर्ट आहे त्यात ते स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणतेही फायर सेफ्टी इक्विपमेंट तिथे लावले नव्हते किंवा ते सुरू नव्हते, चालू कंडिशनमध्ये नव्हते. तर या बिल्डरवरती पोलीस म्हणजे I P या धारेच्या अंतर्गत पोलीस स्टेशनमध्ये काही कंप्लेंट केली का, याच्यावर काही अटक झाली काय? कारण जी माझी माहिती आहे याच्यावर कोणत्याही बिल्डरवर कोणतीही कारवाई झाली नाही. आणि सर्रास मुंबईमध्ये पन्नास टक्के असे बिल्डिंग्स आहेत, मॉल आहे, हॉस्पिटल्स आहे, शाळा आहे, जिथे कोणत्याही फायर सेफ्टीच्या संदर्भात कोणतीही दखल महानगरपालिकेतर्फे होत नाही. आणि नुसतं जसं आता माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की अ ब क जे विभाग जे महानगरपालिका नगरपालिका आहे इथे आपण ऑडिट करणार, पण मी तुम्हाला सांगतो दर अधिवेशनामध्ये असा कोणता तरी एखादा विषय निघतो, दर अधिवेशनामध्ये या संदर्भात चर्चा होतं आणि या प्रकारचे उत्तरं दर अधिवेशनामध्ये मिळतात, पण त्याच्यानंतर कोणतीही कारवाई होत नाही. एक रॅन्डम चेकिंग जे तुम्ही म्हणता की तुम्ही केली, पण माझा या माध्यमातून एक प्रश्न आहे की या रॅन्डम चेकिंग केली, किती लोकांवर कारवाई केल्या, किती लोकांवर फौजदारी गुन्हे केले, किती लोकांचे मॉल बंद केले? आणि नुसते सेक्शन थ्री मध्ये जो fire safety fire prevention act आहे दोन हजार सहाचा, याच्यामध्ये नुसतं पेनल्टी घेण्याचीच तरतूद आहे, कुणावर कुणाला जेलमध्ये टाकण्याची तरतूद नाही. मॉल करतात, जो करोड रुपयाचा जो फायर सेफ्टी जे लावा लागतं ते ना लावता काहीच नाही करत, नुसतं नावापुरती काही इक्विपमेंट लावले, एनओसी घेतात.
प्रश्न विचारा, प्रश्न.
माझं या माध्यमातून हा जो कायदा आहे दोन हजार सहाचा, Maharashtra fire prevention and life safety measurement act दोन हजार सहा, याच्यामध्ये कडक निर्बंध आणणार काय, याच्यामध्ये कडक कारवाईचा प्रावधान आपण करणार काय?
सभापती महोदय, जो कायदा आहे फायर फायर ऍक्ट जो आहे त्याच्यामध्ये कडक कारवाई करण्याचेच प्रोव्हिजन्स आहेत, त्या पद्धतीनं महानगरपालिका करत असते. आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितले की मी ड्रीम मॉलच्या बाबतीमध्ये एकही मृत्युमुखी पडला नाही असं सांगितलं, पण मी ड्रीम मॉलच्या बाबतीमध्ये सांगितलं नाही. मी लिंक स्क्वेअर मॉल जो एकोणतीस चार दोन हजार पंचवीसला आग लागली त्याच्यामध्ये मी असं म्हटलं की तिथं हा तिथं तिथं कोण मृत्यू मृत्युमुखी पडलं नाही. पण सांगताना हे सांगितलं की जरी नुकसान नुसतं झालं असलं तरी फायर ऑडिट व्यवस्थित नसल्यामुळं किंवा फायरच्या बाबतीतले घेतलेले निर्णय हे योग्य नसल्यामुळं तिथं आग लागली हे फायर ब्रिगेडनं नमूद केलेलं आहे. सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला की याच्यावर कडक कारवाई केली जाईल का, तर प्रत्येक ठिकाणी ड्राईव्ह घेऊन अशा पद्धतीची जर यंत्रणा नसेल तर मी स्पष्ट असं सांगितलं की मॉलची इलेक्ट्रिसिटी आणि पाणी कट करण्याचे निर्देश आजच दिले जातील.
माननीय विरोधी पक्ष
आजच आजच साहेब, उद्यावर काहीच नाही.
महोदय, हे आपण वांद्रे येथील सी लिंकच्या स्क्वेअर मॉलला आग लागली होती, त्याच्यावरून या विषयावर चर्चा करतोय. सभापती महोदय, एप्रिल दोन हजार एकोणावीस मध्ये सुद्धा माटुंग्यामध्ये बिग बाजारला आग लागली होती. जुलै दोन हजार वीस मध्ये सुद्धा बोरिवलीत आग लागली होती.
असं कसं?
ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये सुद्धा सेंट्रल मुंबई येथील सिटी सेंटरला आग लागली होती. नंतर जून दोन हजार वीस मध्ये रघुवंशी मिलमध्ये पिटू या पाच मजली व्यावसायिक इमारतीला लागली होती आणि भांडुपला सुद्धा लागली होती. विलेपार्ले येथील प्राईम मॉलला सुद्धा आग लागली होती. आणि मला असं वाटतं जी वांद्रेची आग लागली होती त्याच्यानंतर पालकमंत्री सुद्धा आशिष शेलार साहेब इथं बसलेले आहेत, त्यांनी काही निर्देश दिले होते महानगरपालिकेला, काही निर्देश दिले होते मला माझ्या माहितीप्रमाणे की अतिरिक्त आयुक्तांची एक कमिटी नेमली होती. माझा प्रश्न असा आहे की आपण फक्त नोटीस देता, नोटीस ही त्या मॉलला देता, फौजदारी कारवाई कोणावरच करत नाही. याच्यावर फौजदारी कारवाई करण्याची आवश्यकता असं मला वाटतं. आणि मागच्या काळामध्ये जो ड्राईव्ह घेतला होता त्याच्यात पंच्याहत्तर मॉलची अग्निसुरक्षा तपासणी करण्यात आली होती, त्यातले सव्वीस मॉलला नोटीस देण्यात आली होती. या सव्वीस नोटिसा दिल्यानंतर त्याचं काय झालं, एक आणि जिथे जिथे आग लागली तिथं फक्त मॉलला कायदेशीर नोटीस देऊन होणार नाही, त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणार का, हा माझा दोन प्रश्न.
महोदय, कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या पद्धतीनं कारवाई होईल, परंतु सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितले की पंच्याहत्तर ठिकाणी हे ऑडिट केलेलं होतं, त्याच्यातले पाच सहा मॉल जे मी आता वाचून दाखवले त्याच्यावर कडक कारवाई करण्यात आली होती आणि त्याच्यातनं देखील काही लोकांनी जे केलेलं नाही तर त्यांनी कारण असं सांगितलेलं आहे आणि महानगरपालिकेने सर्व केलं की ते मॉलच बंद आहे.
अभिजित वंजारी.
महोदय, कृपाल तुमाने साहेबांचा हा जो प्रश्न आहे ना, हा मूळ प्रश्न असा आहे की या सर्व मॉल्सच्या ज्या काही परवानग्या आणि ज्या एनओसी लागतात त्या सगळ्या एनओसी त्या घेतात का? आता याच्यामध्ये प्रश्न असा आहे की आपल्या राज्यामध्ये जेव्हा शंभर एकरची टाउनशिप आपण सुरू करतो एखादा खाजगी व्यावसायिक, तर त्याला वेगळे नियम लागतात. त्या ठिकाणी ज्या काही एस आर एच्या स्कीम्स आहेत त्याच्या संदर्भामध्ये वेगळे नियम आहेत. परंतु एखादा खाजगी व्यावसायिक समजा तो छोटी मोठी फ्लॅट स्कीम, अपार्टमेंट स्कीम त्या ठिकाणी सुरू करतो आणि अशा काही जे मोठे जे मॉल्स त्या ठिकाणी ब- बांधले जातात त्या मॉल्सला ज्या परवानग्या लागतात त्या परवानग्या कोणत्या आधारावर दिल्या जातात? कारण अनेक वेळा त्यांना एक्स्ट्रा बांधकाम करण्याची परवानगी, extra F S I use करण्याची परवानगी सुद्धा त्यामध्ये दिल्या जाते. नागपूर शहरामध्ये नागपूर महानगरपालिकेचे गोकुलपेठमध्ये असलेले महानगरपालिकेची जुनी मालकीची त्यांची बिल्डिंग ही त्याला पुन्हा त्याच्यामध्ये मॉलमध्ये परिवर्तित करण्यासाठी जी परवानगी देण्यात आलेली आहे त्या परवानगीमध्ये त्यांनी सर्व प्रकारच्या एनओसी घेतला का, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न की लिफ्ट आपल्या राज्यामध्ये दीड लाख लिफ्ट या तीन महिन्यापासून त्यांचं कुठल्याही पद्धतीनं त्या, त्या ठिकाणी इन्स्पेक्शन झालं नाही, तर मग तपासण्यात झाल्या नाही, त्याच्यामुळे समजा कुठली घटना घडली तर त्याला जबाबदार कोण राहणार, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहेत.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, हा जो प्रश्न विचारलेला आहे तो मुंबईपुरता मर्यादित आहे. लिफ्टची माहिती पटलावर ठेवू. ऐका ना साहेब. सभापती महोदय, त्यांनी सन्मान्य सदस्यांनी विचारले की कारवाई कुठच्या पद्धतीने केली जाते. महाराष्ट्र आग प्रतिबंधक जीवसंरक्षण कायदा दोन हजार सहाच्या तरतुदीप्रमाणे या सगळ्या गोष्टी केल्या जातात. पण लिफ्टच्या बाबतीमध्ये जे- जो सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे तो देखील गांभीर्यामध्ये घेण्यात येईल. परंतु या सगळ्या बाबतीमध्ये मी खरं तर थोडं पुढे जाऊन उत्तर दिलेलं आहे की या बाबतीमध्ये मॉल मालक जे आहेत त्यांनी अशा पद्धतीची यंत्रणा अग्निशमन दलाची उभारली नाही तर या नव्वद दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रातल्या मॉलचं सर्वेक्षण केलं जाईल, पूर्ण ड्राईव्ह घेतला जाईल आणि त्याच्यामध्ये कंप्लायन्स ज्यांनी केलं नाही त्याचं पाणी आणि इलेक्ट्रिसिटी बंद करू.
प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी, उमाताई खापरे.
क्रमांक पाच, दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.